विषय इतिहास, इयत्ता सातवी, घटक मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. मी देवराम किसन गावित. आज आपण मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम याविषयी माहिती घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा हा इतिहास आपण आज पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रक्षणासाठी मुघलांशी प्रखर लढा दिला. या सत्तावीस वर्षांच्या प्रदीर्घ लढ्याला मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असे म्हणतात. इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये तर खुद्द औरंगजेब बादशाह दक्षिणेत चालून आला तरी देखील मुघलांबरोबरच्या या संग्रामात अनेक अडचणीवर मात करून मराठे विजयी झाले. आणि हा स्वातंत्र्य संग्राम म्हणजे भारताच्या इतिहासातील एक रोमहर्षक व तेजस्वी कालखंड आहे. आणि या पाठात आपण स्वातंत्र्याचा संग्राम हा विषय आपण अभ्यास करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हा जो संघ जो मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम आहे, मराठा म्हणजे मराठी भाषा बोलणारे महाराष्ट्रीयन लोक. औरंगजेबाला ज्यावेळेस हे समजलं त्यावेळेस सोळाशे ब्याऐंशीमध्ये खुद्द औरंगजेब बादशाह दक्षिणेस चालून आला, तरी देखील मुघलांबरोबरच्या या संग्रामात अनेक अडचणीवर मात करून मराठे विजयी झाले. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म शिवाजी महाराज आणि आई सईबाई यांच्यापासून, पहिल्या पत्नी ज्या सईबाई आहेत त्यांचे मोठे चिरंजीव म्हणजे संभाजी राजे होत. संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनंतर ते छत्रपती झाले. त्यावेळी मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष चालू होता. अशा स्थितीत औरंगजेब बादशहाचा मुलगा शहाजहान यांनी या ठिकाणी पित्याविरुद्ध बंड केले आणि हे बंड बादशहाने मोडून काढले आणि मग अकबर दक्षिणेस संभाजी महाराजांच्या आश्रयास आला. त्याचे पारिपत्य करण्यासाठी बादशाह स्वतः इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये दक्षिणेत आला. त्याच्याबरोबर अफाट सैन्य आणि प्रभावी तोफखाना होता. त्याने जंजिराच्या सिद्दीला मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम हाती घेण्यास सांगितले. पोर्तुगीजांनी आपल्या बाजूला वळवून त्या ठिकाणी घेतले आणि त्यामुळे संभाजी महाराजांवर एकाच वेळी अनेक शत्रूंना तोंड देण्याचा प्रसंग आला. संभाजी महाराजांची कारकीर्द ही शिवाजी महाराजांच्या नंतर झालेल्या मराठीच्या मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले पर्व होय. त्यामुळे संभाजी महाराजांना एकाच वेळेस अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. तरीही छत्रपती संभाजी महाराज यांनी मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग संग्रामाचे जे पहिले पर्व आहे, हे पहिले पर्व म्हणजे संभाजी महाराज. महाराजांनी आपल्या कारकिर्दीत त्यांना मुलकी म्हणजेच राज्यकारभाराचे शिक्षण आणि लष्करी मोहिमांचे प्रशिक्षण दिले होते. वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते राज्याचा कारभार आणि सैन्यांचे अधिपत्य यात लक्ष घाल घालू लागले होते. युवराज असतानाच त्यांनी मुघलांच्या व आदिलशहांच्या अनेक प्रद प्रदेशांवर स्वाऱ्या केल्या. त्यांच्या युद्ध कौशल्यांचे वर्णन करताना त्यावेळच्या फ्रेंच प्रवासी ॲबे केरे म्हणतात, हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असा शूरवीर आहे. संभाजी महाराज छत्रपती झाल्यावर मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष अधिकच तीव्र झाला. काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत मुघलांचा एक छत्री अंमल निर्माण करण्याचा औरंगजेबांचा उद्देश होता आणि आपल्या प्रचंड लष्करी व आर्थिक शक्तीने मराठ्यांचे राज्य साफ बुडवून टाकायचे असे औरंगजेब यांचे स्वप्न होते. पण संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाने व युद्ध कौशल्याने त्या ठिकाणी हे स्वप्न धुळीस मिळवले. आणि अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी हा धडा इथेच आपण संपवत आहोत. उद्या परत आपण हा या धड्याचा पुढील भाग पाहणार आहोत. धन्यवाद.